नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आज आपण पफ स्लीव्ज म्हणजे फुगा असलेली बाही कशी शिवायची हे बघणार आहे. बऱ्याच वेळेला ब्लाऊजचा कपडा हा कमी असतो, त्यावेळी असा कपडा जोडून ब्लाऊजच्या कपड्याची लेवल वाढायची असते. तुमच्यासोबतही असे होते का? ब्लाऊजचा कपडा कमी असतो त्यामुळे असे जोड त्याला द्यावे लागतात. त्यावेळी जोड देताना अशी डबल टीप मारून अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, दुसऱ्याही भागाला मी असा कपडा जोडून शिलाई मारून घेतलेली. ब्लाऊजचा कपडा कमी असल्यामुळे आणि डिझाईन असल्यामुळे त्याला असं जोड द्यावा लागला. त्यानंतर दुसऱ्याही भागाला मला तसा जोड द्यावा लागला होता. पफ स्लीव ही एकदम ट्रेंडिंग चालू आहे. हल्ली जुनीच फॅशन नवीन यायला लागलेली आहे. जुन्या काळी तुम्ही बघितलं असेल फुगावाली बाही, परत जोड असलेली बाही, हे जुनेच ब्लाऊज आता नवीन पद्धतीने यायला लागलेले आहे. हे बघा, अस्तर जोडताना नेहमी सरळ भाग हा वरती आणि त्यावर अस्तरचा कपडा असा ठेवायचा आहे आणि त्यावर शिलाई मारायची आहे. हे बघा, नंतर अस्तरचा भाग खाली असा फोल्ड करून त्यावर एक टीप मारून घ्यायची आहे. या बाहीची कटिंग आणि पफ पाडण्यासाठी मी किती मार्जिन घेतलेली आहे, किती इंचाचा वरती भाग घेतलेला आहे हे जाणून घ्यायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल की मी किती इंच वर वाढवलेले आहे. हे बघा, अशाप्रमाणे एक्स्ट्रा भागसुद्धा असा कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही भागाला सांगितल्याप्रमाणे वरचा भाग हा अस्तरला असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा फोल्ड करून त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. लांब बाहीचे ब्लाऊजची फॅशन तर अगोदरपासूनच चालू आहे, पण त्यावर शोल्डरवर थोडासा फुगा असला की ब्लाऊजची बाहीला अजून गेटअप येतो. एक्स्ट्रा कपडा असा कट करून घ्यायचा. मी तुम्हाला बघा दोघं भाग असे जोडून घेतलेले आहे. त्यानंतर मधोमध कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. बाही हिची 9 इंचाची होती आणि वरती एक्स्ट्रा म्हणून 3 इंचाचा पफ पाडण्यासाठी मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे. हे बघा, 9 इंचाची बाही आणि 3 ते 3.25 इंचाचा आपल्याला फुगा पाडण्यासाठी एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे, म्हणजे त्यावर पफ हा एकदम छान बसतो.
बघितलं, अशाप्रमाणे मार्जिन करून घेतलेली आहे. वरच्या साईडला 3 इंचाचा आणि अशा पद्धतीने 3 इंचाचा हा असा पफ मी घेतलेला आहे. जोडताना दोघं भाग असे बरोबर जोडून घ्यायचे. हे बघा, त्यानंतर पफ पाडताना कधीही अशा इकडच्या साईडने पफ पाडायचा. इकडच्या साईडला माझ्या 4 प्लेट आल्या. इकडच्या साईडनेही त्याच बाजूने विरुद्ध दिशेने पफ पाडायचा आहे. इकडच्या साईडने सुद्धा माझ्या 4 अशा प्लेट आलेल्या आहेत. त्यावर एक डबल डीप मारायला विसरायचा नाही, नाही तर पफ हा निघू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने जोडलं की असा पफ हा येतो. हे बघा, अशा पद्धतीने येतो. दुसऱ्याही भागालाही तसंच करायचं आहे. दुसऱ्या भागालाही तसंच वरच्या इकडच्या साईडने 4 प्लेट पाडलेले आहे आणि इकडच्या साईडने 4 अशा 8 प्लेटचा हा पफ तयार झालेला आहे. तुम्हाला अजून उंच पफ हवा असेल तर तुम्ही अजून बारीक बारीक प्लेट्स घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने एक्स्ट्रा कपडा असेल तो कट करून घ्यायचा बाही मोजून, कारण की पफमध्ये आपला ब्लाऊजचा घेर हा चालला जातो. हे बघा, दोघंही ब्लाऊजचे पफ मी अशा पद्धतीने पाडून घेतलेले आहे. एक्स्ट्रा कपडा जो असतो तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने माझे दोघंही पफ हे तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा पफ ब्लाऊज कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने दिसत आहे. आवडत असल्यास, अजून काही शंका असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.